Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
मी तारखा सांगतोय. 14 जूनला वाल्मिक कराड, आका, नितीन बिक्कड, अनंत काळकुटे, अवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी यांची परळीला धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर बैठक झाली. या बंगल्यावर अवादा कंपनीचे अल्ताफ तांबोळी प्लस शुक्ला व इतर अधिकारी वाल्मिक आणि बिक्कड यांची बैठक झाली. बैठकीमध्ये डील 3 कोटीला फायनल झाली. कितीला? आका क्या बोले?
3 कोटी दो.
3 करोड लाके दो. म्हणले, साहब, तिर्री नहीं जमती, तुर्री, असं हे म्हणाले. आणि तिथून जाताना मग असं म्हणले की आताच नाही ठरवू, पुढं ठरवू, पण एक काम करा, इलेक्शनच्या कालावधीत काहीतरी रक्कम पोहोच करा. इलेक्शनच्या काळात यांनी 50 लाख रुपये ऑलरेडी आका आणि बडे आका यांना दिलेले आहेत. मग ते आकाच्या हातात घेतले का बडे आकाने घेतले मला माहिती नाही.
8 ऑक्टोबर 2024 पासून सुरू झालं. आमच्याजवळ असलेल्या उपलब्ध पुराव्यानुसार जो जगमित्र ऑफिस म्हणून जे आहे परळीला, जिथे वाल्मिक कराड आणि त्याचप्रमाणे विष्णू चाटे यांची बैठक झाली. या बैठकीत त्यांनी अबादा कंपनीकडनं 2 कोटी रुपयाची खंडणी मागण्याचं निश्चित केलं आणि अबादी कंपनीच्या अधिकाऱ्याला, जो लँड ॲक्विजिशन ऑफिसर शिवाजी थोपटे याला बोलवण्यात आलं. त्याप्रमाणे शिवाजी थोपटे 7 वाजता जाऊन त्यांना भेटले. 7 वाजता भेटल्यानंतर तिथे आरोपी वाल्मिक कराडने त्यांना धमकी दिली आणि धमकी दिली, सांगितले की तुम्ही 2 कोटीचं खंडणी द्या किंवा कंपनीचं कामकाज बंद करा. अशा रीतीचं या संदर्भात आमच्याकडे पुरावा उपलब्ध आहे. त्याप्रमाणे 9 ऑक्टोबर दुसऱ्याच दिवशी, म्हणजे 8 ऑक्टोबर नंतर 9 ऑक्टोबरला थोपटेने लगेच आपल्या वरिष्ठांना कळवलं, दिल्लीला कळवलं. दिल्लीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही पोलीस तक्रार करू नका, कारण ही जी लोक धमकी देणारे आहेत ही फार मोठी लोक आहेत, तुम्ही काही तक्रार करू नका. त्याप्रमाणे पोलिसात तक्रार करण्यात आली नाही. नंतर 26 नोव्हेंबर 2024 ला सुदर्शन घुले हा फॅक्टरीत तिथे गेला, साधारण सकाळी 11:30 वाजता कंपनीच्या इथे गेला आणि कंपनीच्या शिवाजी थोपटेंना पुन्हा धमकी दिली की तुम्ही खंडणी द्या नाही आणि ज्याप्रमाणे तुम्हाला वाल्मिक कराडने सांगितलेलं आहे त्याप्रमाणे करा, नाही केलं तर तुम्हाला पुढे कामकाज करता येणार नाही, बीड जिल्ह्यात तुमचं आम्ही कुठेही काम होऊ देणार नाही. याच्याकरता आमच्या जो CDR आहे आणि सगळे मोबाईल.
नमस्कार मित्रांनो, आत्ता जे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवले यामधून तुम्हाला काय निष्कर्ष काढला आहे मला सांगा मित्रांनो. काल जो तारखेचा घोळ आहे, हे प्रकरण नेमकं सुरू कधी झालं, ती खरी तारीख आमदार सुरेश धसांनी आपल्या पुण्याच्या सभेमध्ये सांगितलेली मित्रांनो. आणि ती याची सुरुवात या कटाची सुरुवात, संतोष देशमुखच्या हत्येचे कटाची सुरुवात, या प्लॅनिंगची सुरुवात या तारखेमध्ये विसंगती वाटते मित्रांनो. कारण संतोष देशमुख आपल्या खंडणीला आडवा येतोय म्हणून त्याला आडवं करा, आणि जर त्याला आडवं नाही केलं तर यापुढे आपल्याला असेच आडवं येणारे लोक आडवं येतील म्हणून त्याला आडवं करा, हा संदेश आकाने दिला. आणि याच्यातला मुख्य सूत्रधार, या सर्व प्रकरणाला गाईड कोण करत होतं तर आका करत होतं. वाल्मिक कराड याचा मुख्य सूत्रधार असं काल उज्ज्वल निकम साहेबांनी ठणकावून आपल्या या पहिल्याच सुनावणीमध्ये सांगितलेलं मित्रांनो. आणि पूर्णपणे खात्री आहे की उज्ज्वल निकम साहेब संतोष देशमुखला न्याय देणार. आणि काल त्यांनी ज्या पद्धतीनं बॅटिंग केली, पहिल्याच बॉलला सिक्सर, अख्ख्या महाराष्ट्राची मान उंचावली की व्हेरी गुड. त्यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता उज्ज्वल निकम साहेबांनी ज्या पद्धतीनं काल एक एक संदर्भ तारखेनिशी दिला, आणि पटवून देण्याचा प्रयत्न केला की हा एक फार मोठा कट आहे, एक कट रचलेला आहे आणि त्या कटाच्या माध्यमातून संतोष देशमुखची हत्या झालेली. पण मित्रांनो, सुरेश धस साहेबांनी काय सांगितलं, त्यांनी कोणती तारीख सांगितली, मुद्दाम मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे आता. याची सुरुवात कुठून झाली, वाल्मिक कराड खंडणी कुणासाठी गोळा करत होता, तो प्रश्न अनुत्तरित आहे. वाल्मिक कराडना एवढं स्वातंत्र्य कसं मिळालं, तो प्रश्न अनुत्तर आहे. वाल्मिक कराडच्या पुढे वर कोण अजून बडा आका आहे हे सुरेश धस वारंवार सांगतायत. पण या सगळ्या प्रकरणामधून ह्या खंडणीचा जो मूळ आहे, हे मूळ कुठून सुरुवात झालं, हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलाय. मित्रांनो, सातपुड्यावर बैठक झाली नाही हे कोणी म्हणतंय झाली, कोणी म्हणतंय नाही, हा वादातीत विषय आहे. आणि मी जो टायटल घेतलंय की आकाला अडकवलंय का आका अडकला, आणि आता आकाला अडकून बाकी सगळी जी कराडांची बी टीम आहे, वाल्मिक कराडांची बी टीम, ते अजूनही पुढे आली नाही. जी वाल्मिक कराडांची बी टीम ही सगळी सूत्र चालवत होती, त्याच्या गुप्त होण्यापासून, त्याच्या फरार होण्यापासून, त्याच्या अटक होण्यापर्यंत या सर्व बी टीमचं करायचं काय? का या बी टीमला पुन्हा एकदा जी आरोपपत्र अजून दाखल होणार आहे त्याला सप्लिमेंटरी आरोपपत्र दाखल करायचं आहे, त्याच्यामध्ये त्यांची नावं येणार आहेत. म्हणून खरं तर काल अंजली ते दमानिया सुद्धा सांगत होत्या की याच्यात कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे का? कारण एक खंडणीच मुळात कोणत्या कारणासाठी घेण्यात येत होती? मित्रांनो, संतोष देशमुख याचं म्हणणं होतं की मस्साजोगच्या ग्रामस्थांची 30 एकर जमीन या आवादा कंपनीला देण्यात आलेली आहे आणि या जमिनीच्या मोबदल्यात आवादा कंपनी त्यांच्या ज्या ज्या लोकांच्या जमिनी घेतल्यात त्यांच्या घरातल्या एकाला नोकरी आणि 50,000 रुपये वर्षाला देण्याचं कबूल केलं आहे. आणि ही जर कंपनी थांबली, या जर कंपनीचं काम थांबलं, या मस्साजोगच्या ग्रामस्थांचं नुकसान होईल. या भावनेतून ही कंपनी बंद करू नका असं वारंवार संतोष देशमुख या सर्वांना सांगत होता.
ज्यावेळेस सर्वप्रथम यांची मीटिंग झाली परळीच्या धनंजय मुंडेंचं ऑफिस आणि वाल्मिक कराडांचं ऑफिस एकच आहे. त्या ऑफिसमधून धमकी देण्यात आली आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला की तुझं काम बंद कर, अन्यथा 2 कोटी रुपयाची खंडणी पाठवून दे. तर बिचारा कर्मचारी, त्याने दिल्लीच्या साहेबांना फोन लावला. दिल्लीच्या साहेबांनी सांगितलं की या बाबतीत काही तक्रार करू नको, ते फार मोठी माणसं आहेत. मग ही मोठी माणसं कोण आहेत? 3 करोडचं डिलिंग 2 करोड पर्यंत कसं आलं? पहिली मीटिंग कुठं झाली? आणि बी टीम जी आहे आता सध्या कार्यरत आहे, की ज्यांनी या फरार आरोपींना संरक्षण दिलं, पैसा दिला, पळून जाण्याला मदत केली, पुन्हा आपल्या गाडीमध्ये स्कॉर्पिओमध्ये आणून त्याला चौकशीच्या ऑफिसच्या आणून सोडलं पुण्याला. ही जी सगळी बी टीम आहे, का या बी टीमला उजेडात येणारच नाही? आणि ही बी टीम जर उजेडात आली तर मुख्य सूत्रधार खरा आखा बडा आका कोण आहे हे जनतेच्या समोर येणार आहे मित्रांनो. आणि म्हणून वारंवार तो प्रश्न सुरू होतोय की आता हे इथपर्यंतच थांबलंय का मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड आणि नंतरचा सूत्रधार विष्णू चाटे? आता याच्यामध्ये सुद्धा विष्णू चाटेला थोडस इथं दिलासा मिळू शकतो का? जर विष्णू चाटे माफीचा साक्षीदार होईल का? तर विष्णू चाटे हा निरोप देण्याचं मध्यस्थीचं काम करत होता. विष्णू चाटेवर ही जबाबदारी होती. विष्णू चाटेनं घुलेला सांगितलं की घुले, आपलं याच्यात आपल्या ग्रुपची बदनामी व्हायला, आपण एवढं काम करू शकत नाही अण्णासाठी, वाल्मिक कराडासाठी आपण एवढं काम, वाल्मिक कराड आपली काय राहिली, ही भावना विष्णू चाटेंच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि म्हणून विष्णू चाटेनं वारंवार घुलेला, कारण घुले हे एक असं व्यक्तिमत्व आहे की वाल्मिक कराड सुद्धा त्याला डायरेक्ट त्यांना काही न सांगता विष्णू चाटेच्या मार्फत सांगायचा. याच्याहून एक लक्षात घ्या मित्रांनो की यामधून विष्णू चाटेचा रोल आणि विष्णू चाटेला कुठंतरी आम्हाला असं शंका वाटते की विष्णू चाटेचा माफीचा साक्षीदार झाला तर त्याला जीवदान मिळू शकतं. आता माफीचा साक्षीदार होण्यासाठी काय काय निकष आहेत ते न्यायालयाचे आपल्याला माहित नाही, पण जर त्याच्यामध्ये विष्णू चाटे हा एकच, वाल्मिक कराड तर माफीचा साक्षीदार होऊ शकणार नाही कारण तो मुख्य सूत्रधार आहे. खालची जी सगळी 5-7 मुलांची गँग आहे ही सगळी मारणारी गँग आहे, त्यामुळे त्यांची शिक्षा ही तर अधोरेखितच झालेली, कारण एवढे सबळ पुरावे उज्ज्वल निकम साहेबांनी एवढे सबळ पुरावे न्यायालयासमोर उभे केलेले आहेत की यांना कुठेही सुटण्यासाठी वाव नाहीये मित्रांनो. फक्त प्रश्न असा झालेला आहे की याच्यातला मुख्य आका, बडा आका, की कुणासाठी खंडणी वसूल केली जात होती आणि ह्यांना कोणाचं संरक्षण होतं, की कुणाच्या दबावाखाली ही खंडणी वसूल केली जात होती आणि ही खंडणी कुणाकडे जात होती. सुरेश धसांचा मुद्दाम मी तुम्हाला व्हिडिओ क्लिप का दाखवली की सुरेश धसांनी सांगितले की याच्यातले 50 लाख रुपये निवडणुकीपूर्वी देण्यात आलेले आहेत, तर पुढच्या 1.5 करोडसाठी हा झालेला खून आहे. मित्रांनो, उज्ज्वल निकम साहेब अत्यंत त्यांच्या खरी त्यांची सत्वपरीक्षा म्हणतो मी तुम्हाला, की त्यांना ह्याच्या मुळापर्यंत जायचं आहे आणि ह्या बी टीमचा आवाज, हे बी टीम जी सक्रिय आहे, जी अजूनही कार्यरत आहे, की जी वाल्मिक कराड सांभाळलेली ही 5-6 जणांची 10 जणांची बी टीम आहे, या बी टीमची नावं धनंजय देशमुखांनी मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलेली आहेत, उज्ज्वल निकमापर्यंत पोहोचवली आहेत, सगळ्या या सगळ्या चौकशी यंत्रणेपर्यंत पोहोचवली आहेत, सगळ्या पोलीस खात्यापर्यंत पोहोचली आहेत, सर्वांपर्यंत ही नावं पोहोचलेली आहेत. पण अजूनही ती बी टीम मोकाट आहे. म्हणून मित्रांनो, म्हणून मी म्हणायला लागलोय की यामध्ये आता वाल्मिक कराड बळीचा बकरा बनणार का? तर वाल्मिक कराड काही माफीचा साक्षीदार होऊ शकत नाही. वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधाराच्या भूमिकेत त्याला आता उज्ज्वल निकम साहेबांनी एक त्यांना ठपका ठेवलेला आहे आणि उज्ज्वल निकम साहेबांनी असं एवढं स्पष्ट सांगितलेलं आहे की म्हणजे वस्तुजन्य पुरावे की ते खोटं बोलत नाही. एखाद्यास माणूस खोटा बोलेल पण परिस्थितीजन्य पुरावे खोटं बोलत नाहीत. या एका वाक्याला जर तुम्ही अधोरेखित केलं तर यामध्ये कोणालाही सुटणे शक्य नाही, याचं काल जाणीव उज्ज्वल निकम साहेबांनी न्यायालयात करून दिलेली मित्रांनो. आणि पुन्हा नंतरच्या त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा तेच सांगितलेलं आहे. त्यांनी पूर्ण घटनाक्रम सांगितलेला आहे की कशा पद्धतीने संतोष देशमुखला मारण्यात आलं, कशा पद्धतीने हा कृष्णा आंधळे व्हिडिओ कॉल करत होता, कशा पद्धतीने कृष्णा आंधळेनं पुन्हा सुद्धा 3 वेळा कॉल करून वाल्मिक कराडांना, विष्णू चाटेंना कशा पद्धतीने बोलला, या सगळ्या गोष्टी काल उज्ज्वल निकम साहेबांनी आपल्या संपूर्ण या कालच्या सुनावणीमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे या महाराष्ट्राच्या जनतेला आता अपेक्षा निर्माण झालेली आहे की यामध्ये खरंच संतोष देशमुखाला न्याय मिळणार आहे. आता प्रश्न फक्त मी जो माझा थंबनेल घेतलेला आहे की आका अडकला का आकाला अडकवलं? आधीच्या झालेल्या 2-3 मिटिंगाचं काय, त्याच्या आधी झालेल्या 2-3 मिटिंगाचं काय, आकाची बी टीमचे काय, ज्या बी टीमने त्यांना पैसे पुरवले, ज्या बी टीमने त्यांना गाडी पुरवली, ज्या बी टीमने त्यांना ब्लँकेट पुरवले, ज्या बी टीमने त्यांना आता सांगतात की VIP treatment आहे, आता कोणी सांगतं तो शाकाहारी, कोणी सांगते मांसाहारी, त्यांना म्हणजे वाल्मिक कराड खायला जेलमध्ये VIP treatment देण्यात आली, याच्यामधून अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वारंवार वारंवार संदीप क्षीरसागर, वारंवार सुरेश धस हे जे आरोप करताय की या वाल्मिक कराडला सुद्धा गाईड करणारा कोण आहे? कारण हे जर बी टीम सापडली तर हे बी टीमला गाईड कोण करत होतं? हे प्रश्न अनुत्तरित आहेत. आज कोण असा गुन्हेगार आहे जो स्वतःचे एक 30-31 सेकंदाचे मिनिटाचे एक सेकंदाचे व्हिडिओ क्लिप करून मैं आ रहा हूं, मी यायला लागलो तुम्हाला अटक व्हायला असं सांगतो, कोणत्या धाडसानं? आणि पुन्हा यानंतर वाल्मिक कराड सांगतो की मला जामीन मिळवण्याचा पूर्ण अधिकार होता, मी खंडणीचा आरोपी आहे, मी खंडणीचा आरोपी आहे तर का उच्चारलं? याचा थोडा 30 सेकंद तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. मग आता प्रश्न उपस्थित केलेला अंजलीताई दमानी यांनी की यामध्ये ही चौकशी असेल आणि चौकशीनं तर पूर्णपणे काम चांगलं केलंय असं वारंवार उज्ज्वल निकम साहेब सांगतायत. चौकशीनं काम वारंवार पूर्ण केलेलं हे सांगून सुद्धा अजूनही काही एक दोन प्रश्न अनुत्तरित येत आहेत. सगळ्यात महत्वाचं, या बी टीमचा काय रोल आहे? यांना पुन्हा सहआरोपी करणार का? त्याचबरोबर ज्यावेळेस विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये मिटिंग झाली तिथं पोलीस अधिकारी कोण उपस्थित होते, त्यांना सहआरोपी करणार का? ज्या तिरंगा हॉटेलमध्ये मिटिंग झाली त्या त्या ठिकाणी कोण उपस्थित होतं त्याचे पुरावे सापडलेत. आणि उज्ज्वल निकम साहेबांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की याच्यातले जे काही गुप्त साक्षीदार आहेत की ज्यांची नावं उघड करू नये अशी विनंती त्यांनी न्यायालयाला केलेली आहे मित्रांनो. आणि वाल्मिक कराडांच्या वकिलांनी मागणी केली की याचे सर्व डॉक्युमेंट्स आम्हाला देण्यात यावे, तर त्यांना काल ते देण्यात आलेले आहेत. आणि आता उज्ज्वल निकम साहेबांनी सांगितलेलं आहे की आता इथून पुढे याची खरी पार्श्वभूमी काय आहे, याला सप्लिमेंटरी आरोपपत्र दाखल होणार का, त्या सप्लिमेंटरी आरोपपत्रामध्ये अजून कुणाकुणाचे नाव येणार, आणि जर सप्लिमेंटरी आरोपपत्रामध्ये या वाल्मिक कराडांच्या बी टीमचे नाव आली तर या बी टीमला कोण गाईड करत होतं, आणि सातपुडा बंगल्यावर खरीच मग मीटिंग झाली होती का, आणि पहिली मीटिंग मंत्र्यांच्या घरी झाली होती का, नंतरची मीटिंग त्यांच्याच कार्यालयातून फोन गेला का, आणि पुन्हा वारंवार मागणी करण्यात आली का, आणि यामध्ये आवादा कंपनीनं घेतली मागं सरकण्याची भूमिका, की ज्यावेळेस ते थोपटे सांगत होते की आपण गुन्हा दाखल, तर त्यांना वरून दिल्लीहून सांगण्यात आले की तुम्ही गुन्हा दाखल करू नका, ते फार मोठी माणसं आहेत. मग ह्या मोठी माणसांना वाचवण्यासाठी ह्या छोट्या माशांना गळ्याला लावायचं आणि यामधून आता वाल्मिक कराडला मुख्य सूत्रधार करून जो मधला एक विष्णू चाटे आहे तो आम्हाला कुठेतरी शंका वाटते की तो कदाचित, मी कदाचित बोलतो, ह्याच्यात आपल्याला काही म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेत आपल्या असल्यामुळे आपल्याला त्याच्यावर जास्त बोलता येत नाही, पण माझा वैयक्तिक असा अंदाज आहे की या ठिकाणी विष्णू चाटे जर म्हणतो मी, जर माफीचा साक्षीदार झाला तर अजून काही नावं बाहेर येऊ शकतात का? हा प्रश्न फार गौण आहे मित्रांनो, हा प्रश्न फार महत्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. याच्यात हे जर साखळी फिरत होती की मोराळे, तांदळे, वायबसे हे जी ही मंडळी आहे की ह्या मंडळींचा काय रोल आहे? अजूनही ही मंडळी बाहेरून कोणते कोणते सूत्र हलवते, अजूनही ह्या मंडळीला कोण गाईड करतंय, आणि ह्या मंडळींचा जर सहआरोपी म्हणून इन्व्हॉल्व झाला, कारण वारंवार सुरेश धसांचे असेल किंवा धनंजय देशमुखांचे असेल, संदीप क्षीरसागरांचे असेल किंवा बजरंग सोनवणेचे असेल, ही भूमिकाच ही आहे की हा त्यांना सुद्धा सहआरोपी करा, हे वारंवार त्यांनी न्यायालयाला विनंती केलेली आहे, उज्ज्वल निकमांना विनंती केलेली आहे. त्यांनी गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची दोनदा भेट घेऊन सुप्रियाताई सुळे आणि बजरंग सोनवणे यांनी विनंती केलेली आहे की त्यांना तुम्ही सहआरोपी करा. तर त्यामुळे आता पुढच्या आरोपपत्रात यांची जर नावं आली आणि त्यांची जर चौकशी झाली तर यामध्ये जो धसांच्या भाषेतला बडा आका आहे तो बडा आका याच्यात अडकू शकतो का? का त्या आकांना सोडवण्यासाठी ही घटनाक्रम फक्त आता 8 नोव्हेंबर पासूनच सुरू केलेली आहे, इथूनच पहिली सुरुवात झाली हे दाखवली, आणि मागच्या जे दोन मीटिंग आहेत त्याचं काय? हा प्रश्न अनुत्तरित राहणार आहे मित्रांनो. आणि जर मागून हे पाळंमुळं उकळून काढली मग हे सगळे त्यामध्ये सापडतील असा एक अंदाज आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? जरूर तुम्हाला काय वाटतं यामध्ये? खरंच बड्या माशाला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे का? खरंच बडा आकाला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे का? आणि खरंच यामध्ये वाल्मिक कराड बळीचा बकरा बनतोय का? वाल्मिक कराड तर मुख्य सूत्रधार आहे, त्यांना गाईड केलं हे सिद्ध आहे, पण वाल्मिक कराडावर सगळं काही सुकून देऊन बाकी जे मेन सूत्रधार मुख्य की ज्यांच्यासाठी खंडणी कुणासाठी होती, आणि एवढा आत्मविश्वास या मारणाऱ्यांना आला कसा की आम्ही यापूर्वी अनेक असे गुन्हे करून सुद्धा आम्ही मुक्त सुटलेलो आहोत, आता सुद्धा आम्ही सुटणार, म्हणून ते व्हिडिओ कॉल करून एन्जॉय करत होते.
मोकारपंथी ग्रुपवर हे कृष्णा आंधळे सगळ्यांना दाखवत होता. त्याला तिकडून मित्राने सांगितलं, अरे मारू नको, तो मरून जाईल. त्या संतोष देशमुख आता मारणं बंद करा. इथंपर्यंत हे व्हिडिओ कॉल झालेले आहेत आणि या सगळ्यांची पुष्टी काल उज्ज्वल निकमांनी केलेली आहे. तर ही जी क्रूर मानसिकता आहे, ती मारत असताना त्याचा एन्जॉय, पाणी मागितलं तर तुम्ही काय पाजलं, त्याच्या शरीरात किती प्रमाणात रक्त गोठल्या गेलं. मित्रांनो, याच्यामधून बघा तुम्ही, कदाचित हे पोस्टमार्टमच आमच्या डॉक्टर अशोक थोरातांना भवलंय का, हा प्रश्न आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईनं अभ्यास केला तर या मागचा मुख्य सूत्रधाराचा या वाल्मिक कराड घुलेंना, विष्णू चाटेंना गाईड करत होता, तर वाल्मिक कराडना कोण गाईड करत होतं? तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट्समध्ये लिहा मित्रांनो. नमस्कार, उद्या भेटू.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.